नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतातील राष्ट्रीय उद्याने आणि त्यांचं स्थान पाहणार आहोत. Jim Corbett National park Ramnagar, Uttaranchal राज्यात आहे. हजारीबाग National park हजारीबाग, झारखंड राज्यात आहे. बेटला rashtriya udyan यामध्ये वाघ आहेत. हे उद्यान पलामू, झारखंड राज्यामध्ये आहे. त्यानंतर दुधवा National park यामध्ये वाघ आहेत. हे उद्यान लखीमपूर, उत्तर प्रदेशमध्ये आहे. कान्हा National park यामध्ये वाघ आहेत. हे पार्क मांडला, मध्य प्रदेशमध्ये आहे. बांधवगड National park Shahdol, मध्य प्रदेशमध्ये आहे. ताडोबा rashtriya udyan चंद्रपूर, महाराष्ट्र राज्यात आहे. प्रियदर्शिनी इंदिरा आणि पेंच rashtriya udyan हे नागपूर, महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. नवेगाव बांध rashtriya udyan नवेगाव, गोंदिया, महाराष्ट्र राज्यात आहे. बंदीपूर National park म्हैसूर, कर्नाटक राज्यात आहे. संजय गांधी National park Borivali, Maharashtra राज्यात आहे. शिवपुरी National park शिवपुरी, मध्य प्रदेशमध्ये आहे. बन्नरघट्टा rashtriya udyan या उद्यानामध्ये हत्ती आहेत. हे उद्यान बंगळूर, कर्नाटक राज्यामध्ये आहे. नागरहोल National park Coorg, Karnataka राज्यामध्ये आहे. काझीरंगा National park Jorhat, Assam राज्यामध्ये आहे. नंदनकानन National park भुवनेश्वरजवळ ओरिसा राज्यामध्ये आहे. रोहला National park Kullu, Himachal प्रदेशमध्ये आहे. भरतपूर rashtriya udyan या उद्यानामध्ये पक्षी आहेत. हे उद्यान भरतपूर, राजस्थान राज्यामध्ये आहे. खांगचेनझोंगा हे rashtriya udyan गंगटोक, सिक्कीम राज्यामध्ये आहे. वेळावदार rashtriya udyan या उद्यानामध्ये लांडगे आहेत. हे उद्यान भावनगर, गुजरातमध्ये आहे. गिंडी National park हे चेन्नई, तामिळनाडू राज्यामध्ये आहे. इराविकुलम राजमलई National park हे इदुक्की, केरळ राज्यामध्ये आहे. धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.